नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
मांडव्य ऋषींच्या पदस्पर्शानं संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुकची भूमी पावनभूमी म्हणून ओळखली जाते. याच पावनभूमीत हरिश्चंद्रगडावरून वाहणाऱ्या मुळामाईच्या किनारी शिवभक्तांचे श्रद्धास्थान शिवमंदिर देवस्थान आहे. या ठिकाणी हजारो भाविक महाशिवरात्रीच्या दिवशी दर्शनासाठी येत असतात. तसेच या परिसराचं नंदनवन होण्यासाठी शिवप्रभात सेवाभावी ट्रस्टनं पुढाकार घेतलाय. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी शिवप्रभात ट्रस्टच्या माध्यमातून कोट्यावधी रुपये खर्च करून भाविकांसाठी सर्व सुविधायुक्त विकास कामे सुरू आहेत. तसेच सद्यस्थितीत देखील सुरू आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून शिवप्रभात सेवाभावी ट्रस्ट एका वेगळ्याच वादामध्ये सापडली आहे. त्याचं कारणही समोर आलंय. मांडवे बुद्रुक गावातील मुळा नदी किनारी असलेल्या गट नंबर अकरा या सरकारी जागेमध्ये शिवप्रभात ट्रस्टने अनधिकृत अतिक्रमण करून शासनाचा कोट्यावधींचा निधी लाटून गैरवापर केल्याचा प्रकार सामाजिक कार्यकर्ते सुनील इघे यांनी उघडकीस आणल्यानं संपूर्ण पठार भागात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या प्रकरणी सुनील इघे तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संगमनेर उपविभागीय कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार असल्यानं मांडवे बुद्रुक गावामध्ये आगळ्या वेगळ्या चर्चांनी जोर धरलाय. तसेच राजकीय वातावरण देखील तापल्याचं बघायला मिळत असून ग्रामस्थ देखील आक्रमक झालेत. नुकतीच ग्रामस्थांनी यासंदर्भात बैठक घेत आपली भूमिका देखील स्पष्ट केली आहे. आमच्या गावात बाहेरच्या लोकांनी लक्ष न देता इतर ठिकाणी लक्ष घालावं असा थेट इशाराच बैठकीतून ग्रामस्थांनी दिलाय. ग्रामस्थांनी देखील आता या प्रकरणात चांगलंच लक्ष घातलं असून आगामी काळात मोठं संघर्षच पेटण्याची शक्यता आहे. मात्र सामाजिक कार्यकर्ते सुनील इघे यांनी उपस्थित केलेले मुद्दे गंभीर स्वरूपाचे असून यामध्ये ग्रामपंचायतपासून ते थेट मंत्रालयातील अधिकाऱ्यांपर्यंत चौकशी लागणार असल्याची शक्यता आहे. त्यामुळे शिवप्रभात ट्रस्ट भोवती मोठं संकट उभं राहिलंय. तसेच महसूल प्रशासन देखील कामाला लागलेलं आहे. त्यामुळे शासकीय यंत्रणा अलर्ट झाली आहे. मात्र मांडवे बुद्रुक येथील ग्रामस्थ सामाजिक कार्यकर्ते सुनील इघे यांच्या आमरण उपोषणावर काय तोडगा काढणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.